Hi friends, welcome back to my channel. तर इथे बघू शकता, बाहेर बेडशीट वाळत आहे, त्यासोबत इथे रुजुल झोपला आणि दुपारचा वेळ आहे, तर त्याला झोपवलं मी आणि आता याच्यानंतर आपली कामं करते म्हटलं. थोडीफार कामं होती माझी पेंडिंग आणि मेन म्हणजे मला व्हिडिओ एडिट करायचा होता. त्याच्यासाठीच मला एक वेगळा वेळ काढावं लागते पूर्ण दिवसभरात, कारण शूट तर कसंही करणं होऊन जाते, पण ते एडिट करणंच होत नाही माझ्याकडनं. आणि तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवलं. मग इकडे आली, इथे ना मला कपड्या घडे करायचे होते. 2-3 दिवसापासून कसं ना इकडे पाऊस पाऊसच आहे, त्याच्यामुळे कपडे काय असे वाळले नाही प्रॉपर. तर ते खूप सारे जमा झाले होते 2-3 दिवसाचे मिळून, तर तेच इथे मी सगळे घडी करून घेत आहे. कारण कसं ना, उन्हात वाळलेले कपडे आणि आतमध्ये वाळलेले कपडे त्यांच्यामध्ये फरकच असते. इथे बघू शकता, मी कपडे पूर्ण असे चेक करून करून ठेवत होती, कारण जर थोडे पण ओले असले ना, मग ते आपण घड्या करून ठेवले की एक वेगळाच वास येतो कपड्यांना त्याच्यामुळे. आणि इथे रुजुलकडे लक्ष होतं माझं, कारण तो तिकडे झोपला होता. मग इथे ना किचनमध्ये आली मी त्याच्यानंतर आणि बाहेर पाऊस पडत होता, तर आतमध्ये इतका अंधार झाला होता की लाईट लावून कामं करावं लागत होते. आणि तसंही किचनमध्ये लाईट लावावंच लागते, पण अंधार झाल्यामुळे जास्तीच लावावं लागलं. तर इथे ना सगळ्यात मेन काम होतं, मला हे शेंगा छिलून ठेवायच्या होत्या. ह्या शेंगा आणून ना 2-3 दिवस झाले, पूर्ण न वाळल्यासारखे होऊन गेले होते. ॲक्च्युली काय झालं, जेव्हा आणले तेव्हा मी यांना ना कट करून डब्यामध्ये ठेवूनच विसरले. मी म्हटलं नंतर ठेवून देईन, हे असं होते म्हणजे नंतर नंतर करता करता. तर ते ना ठेवायचे राहूनच गेले बाहेरच, म्हणजे तिथे फ्रीजमध्ये असेच ठेवले होते मी. जर आपण डब्यात नाही ठेवले ना, असेच ठेवले की ते वाळल्यासारखे होऊन जातात. तर इथे ते वाळले होते थोडेफारच, त्यांच्यामध्ये जीव उरलेला होता. तर मी म्हटलं नाही, यांना आता कट करून ठेवून देते आणि याचं आजच बनवून घेते. मग इथे ना मी ते सगळं काम आवरलं, मग दुसरे आपले छोटे मोठे सगळे कामं केली. तोपर्यंत इथे बघू शकता, रुजुलची झोप होऊन तो उठून पण गेला, पण माझी कामं काही संपलीच नाही. मग त्याच्यानंतर थोडीफार भांडे होते ते वगैरे पण मी घासून घेतले. आणि बाहेर ना कुठेतरी कोणाच्या तरी घरी काम सुरू होतं ड्रिलिंगचं, त्याच्या आवाजाने हा आज जास्ती काही झोपलाच नाही, कारण मलाच इतकं इरिटेट झालं होतं. कुणाकडे तरी ना पावसामुळे मला वाटतं बाल्कनीमध्ये शेडचं काम चालू आहे, तर एवढा आवाज, एवढा आवाज येत होता, बापरे. मला माहीत होतं आज जास्ती काय आज झोपणार नाही. मग हा उठला आणि मी इकडे आपलं आवरतच होती, तर इकडे येऊन बघा त्याचं आपलं वेगळं काम चालू आहे. त्याला इथे टमाटर दिसलं तर त्याच्यासाठीच धावपळ चालू होती सगळी. आणि मी मग विचार केला आता हा उठलाच आहे तर लागला हात मी आपलं स्वयंपाक पण करून घेते, कारण जवळजवळ 5:30 वगैरे तर झालेच असतील.
टायमिंग कसं ना, आपण बघत नाही असे वारंवार घडी, त्याच्यामुळे काय एवढं लक्षात नाही राहत, पण 5:30 वगैरे होत आलेच असणार. तर इथे मी ना स्वयंपाकाची पण तयारी करत आहे, बघू शकता. तो मला इथे टोमॅटो दाखवत होता दे म्हणून. मी त्याला म्हटलं नाही, मला भाजीत टाकायचं आहे. असंच आमचं दोघांचं चालू होतं <laughs> मजा मस्ती. तर इथे मी आता ना जे मला भाजी बनवायची आहे त्याचीच तयारी करत आहे. तर त्या शेंगा तुम्ही बघितल्यास मगाशी मी साफ करून ठेवल्या. त्या फ्रेश असल्या की इतक्या सुंदर लागतात खायला आणि त्या वाळल्यासारख्या झाल्या तर वेगळ्याच लागत होत्या खाताना. ॲक्च्युली ना त्या शेंगांना असं प्रॉपर असं जे काय म्हणतात मांस असते ना ते पण नव्हतं, अशा हाडक्या हाडक्या शेंगा वेगळ्याच होत्या, त्याच्यामुळे ते काही खायला पण टेस्टी वाटत नव्हते. आणि इथे मला दिसला कॉक्रोच, तर हा रुजूल मला दाखवत होता कॉक्रोच. त्याला कॉक्रोच किडे दिसले की तो आधीच दाखवत्या. मग ते तेव्हाच्या तेव्हाच मग मी मारून घेतलं आणि इथे आता भाजी करते म्हटलं. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करणार आहे मी आज, मी कशी करते शेंगांची भाजी, कारण मिक्स भाजी करणार आहे. माझ्याकडे ना फ्रीजमध्ये 2 वांगी पण उरली होती, तर वांग्यांमध्ये शेंगा टाकून बनवते म्हटलं. तर तेच इथे सगळं करून घेत आहे मी. आणि हा बघू शकता इथे ब्लँकेट घेऊन आला होता, मी त्याच्यावर ओरडली आणि त्याला तिकडे नेऊन बसवलं. मग त्याच्यानंतर इथे आता कढई ठेवून दिली, कढई ना ओली होती तर तिला गरम करायला ठेवली. तोपर्यंत इथे मी असा उभा कांदा कट करून घेतला एक छोट्या साईजचा, जास्ती मोठा कांद्याची काही गरज नाही या भाजीला त्याच्यामुळे. आणि तिकडे बघू शकता शेंगा ठेवल्या आहे. एका भांड्यात मी वांगे कट करून घेतले आहे, दोनच छोटे छोटे वांगे होते माझ्याकडे, तर ते टाकून भाजी करते म्हटलं. तर इथे कढई गरम झाली होती, मग तेल टाकलं मी आणि लगेच कढई गरम होती तर तेल लगेच गरम झालं. मग त्याच्यामध्ये जिरा टाकून दिला आणि कांदा टाकला. कांद्याला थोडंसं परतून घेत आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं हिंग टाकणार आहे यामध्ये. हिंग तर माझं प्रत्येक याच्यामध्ये जातेच, हे तुम्हाला माहीतच आहे, सवयच झाली आहे मला. म्हणजे जसं आपण तिखट मीठ यूज करतो त्या प्रकारे मी हिंग यूज करतेच. तर इथे ना थोडंसं कांद्याला छान परतून घेतलं तेलात. त्याच्यानंतर हे आपले ड्राय मसाले, हळद, तिखट, गरम मसाला, थोडंसं धने पावडर टाकलं होतं आणि मीठ चवीनुसार. मग याला थोडंसं तेलात मिक्स करून घेतलं आणि जे टमाटर कट करून ठेवलं होतं ते टाकून दिलं सोबतच. मग ना इथे खूप ड्राय वाटत होतं आणि खव झाली होती, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकलं, कारण या टमाटरला पाणीच नव्हतं त्याच्यामुळे. मग पाणी टाकून याला थोडंसं शिजवून घेतलं. बघू शकता मस्त टमाटर आपला सॉफ्ट झालेला आहे इथे. त्याला थोडंसं चमच्याने असं मॅश करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये हे वांगं आणि ज्या शेंगा मी साफ करून ठेवल्या होत्या ना त्या एक सोबतच टाकून देणार आहे. तर बघू शकता ह्या शेंगा कशा अशा बघताना तर फ्रेश वाटत आहे, पण त्या नव्हत्या फ्रेश. मग असो म्हटलं चला एक भाजी तर झाली, <laughs> कसंही करून वेस्ट तर नाही गेले ते. मग ते टाकून दिले इथे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण कट करून टाकून दिलं. मी आजकाल कसं ना भाजीत आधीच टाकून देते कोथिंबीर पण, कारण नंतर मग लक्षात असते नसते, आपण दुसऱ्या गडबडीत असतो काहीतरी, त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता आपली भाजी मस्तपैकी फोडणी टाकून झाली. याला मिक्स करून आता झाकून शिजायला ठेवून देते, कारण त्याला पाणी सुटेल थोडंफार, त्याच्यामुळे त्याच्यातच हे वांगे आणि शेंगा जवळजवळ 70% तर शिजूनच जातात. तिकडे भाजी शिजत आहे तोपर्यंत म्हटलं इकडे भात पण लावून देते थोडा, कारण आज ना मला भात खायची इच्छाच नाही. मी सकाळी पण नाही खाल्लं ना, आत्ता पण मला असं वाटत नव्हतं भात खायला पाहिजे, पण यांना विचारलं तर हे बोलले मी भातच खाईन. मी आपल्यासाठी तर सकाळी पण आज भाकरी केली होती ना, आता पण भाकरीच करणार आहे. मला भाकरीच खायची इच्छा होता, माहिती नाही का झालं एवढ्यामध्ये मी भाकरच खात आहे. म्हणजे जनरली भात वगैरे खूप कंटाळा आला आहे मला आत्ता एवढ्यामध्ये वरण भात हे ते खाऊन खाऊन, त्याच्यामुळे पण थोडं भात लावून घेतलं मी. आणि मग उरलंच तर मग ते माझ्या हिश्श्याला येतेच जर संपलं नाही तर, कारण मग ते शिळं ठेवून काय फायदा नाही राहत. त्याच्यामुळे तर इथे कुकरला आता मी ना भाताचं म्हणजे कुकर लावून देते एका साईडला, गॅस रिकामा आहे तर. तिकडे मग तेच कुकरला पण वॉश करून घेतलं, कारण छोटे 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 ना कॉक्रोच झाले, त्याच्यामुळे ते कसं कुठे पण येतात तर मग ते मला खूप घाण वाटते. त्याच्यामुळे आता मी इथे बघू शकता कुकरमध्ये ते भांडं ठेवून दिलं आणि आता कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेते, आपलं भात बनवून रेडी होऊन जाते. त्याच्यानंतर इथे भाजी पण एकदा चेक करते म्हटलं तर भाजीचं पाणी तर आटला होता, पण याला मिक्स करून अजून 2 मिनटं झाकून शिजवून घेतलं. मग त्याच्यानंतर यामध्ये पाणी टाकणार आहे थोडासा आणि मग त्याला आटवून घेईन पाण्याला, कारण खूप रश्श्याची भाजी नाही करणार आहे मी, साधारण अशी हलकी ग्रेव्हीमध्ये करणार आहे. आणि इथे मग हात लागला म्हटलं आता हे सगळा पसारा झाला होता आणि थोडंसं मेस होतेच आपण स्वयंपाक करतो तेव्हा पाणी हे ते, तर ते सगळं इथे मी क्लीन करून घेतलं. आणि हे तर मला एक हॅबिटच बनली आहे माझी की काही पण झालं, काही पण केलं गॅस ओटावर तर क्लीन करायचंच आहे. मग तिकडे दोन्ही गॅस माझ्या बिझी होत्या, तर त्याच्यामुळे म्हटलं इकडे पूजा पण करून घेते संध्याकाळची दिवावात. तर मी दिवावात करीन आणि तिथे रुजूल येईल नाही असं होऊच शकत नाही, त्याला पूजा करताना तिथे आलंच पाहिजे असं आहे. तो आपला जय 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 करत करत तिथे येतोच येतो. मग ना तो इथे लुडबुड करतच होता, त्याला थोडंसं साईडला केलं, कारण कसं असते तेल असते, गरम असते, हे ते असते, मग ते थोडीशी भीतीच वाटते ना पूजा करताना, त्याच्यामुळे त्याला साईडला केलं. आणि मी इथे आता दिवा वगैरे लावून घेतला. आणि मी ना अंधार पडायची वाट नाही बघत. आता काय होतं ना 7:30 7:45पर्यंत हलका हलका उजळच असते बाहेर, जवळजवळ 7:30पर्यंत तर असतेच असते. त्याच्यामुळे मग ना मी 7 वाजले की दिवावात करूनच घेते. मी तिकडे उजळ आहे की अंधार आहे ते बघतच नाही, कारण मग काय होते ना ते अंधार पडायची वाट बघितली आणि मग जर आपण त्या वेळेवर दुसऱ्या कुठल्या कामात असलो ना तर मग ते राहून जाते आणि तिकडे मग लगेच 8 वाजून जातात. मग तेवढ्या रात्री दिवावात करायची काही इच्छा होत नाही.
त्याच्यामुळे 7 वाजता करून घेते. इथं बघू शकता मस्त अशी पूजा करून झाली आहे. तिकडे पूजा झाली तोपर्यंत तिकडे कुकर पण होतं चालू होतं. एक सिट्टी तर झाली पण होती कुकरची आणि इकडे भाजी पण चेक करून घेतली मी. तर एक सिट्टी होईपर्यंत म्हटलं चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते संध्याकाळी. आता तुम्हाला वाटेल की बाहेर एवढं उजड आणि पूजा करून घेतली, तर मी तुम्हाला ते आधीच सांगितलं की मी करून घेते. इथे 7 वाजले होते तरी एवढा उजड बाहेर होता आणि हे कॅमेरामध्ये आणखीच जास्त उजळ उजळ वाटत आहे. पाऊस येत होता, एवढा अंधार होता तरी कॅमेराच्या माहिती नाही, शूट करताना असंच दिसते. तर इकडे नदीला पण पाणी बघू शकता किती जास्ती आलं आहे, कारण सतत 3-4 दिवसापासून पाणी कंटिन्यू सुरूच आहे. मग घरातले सगळे लाईट लावून घेतले होते. तर लाईट लावले की पडदे लावणं आवश्यकच असते, कारण काय असते ना, बाहेरून सगळं आतमधलं दिसते. एक तर एवढ्या मोठ्या मोठ्या खिडक्या घराला, त्याच्यामुळे. तर इथे सगळे पडदे वगैरे लावून घेतले. आणि मग इथे बघू शकता पूजा झाली होती, तर याचा आता इथे पाया पडणं चालू होतं. ज्या दिशेला वाटलं त्या दिशेला पाया पडते तो. तर मग मला एवढं हसायला येत होतं, म्हटलं चला करतच आहे. माझ्या हातात मोबाईल होताच, तर थोडंसं क्लिप एक शूट करून घेतली त्याची पण. मग इथे आता केस होते तसेच दिवसभरापासून बांधायला वेळच नाही मिळाला. तर इथे आता म्हटलं चला संध्याकाळ झालीच आहे, तर केस पण आपले बांधून घेतले पाहिजे, कारण मी मोकळे केस ठेवून कधीच रात्री झोपत नाही. मला तसं झोपणंच होत नाही. सकाळी पूर्ण भूतच बनल्यासारखं वाटतं मला, म्हणून मी अशी वेणी घालून घेते. आणि मग रात्रीची तर इथे आता केस केले होते, तर म्हटलं हँडवॉश करून घेते बऱ्यापैकी. आणि तिकडे आपलं कुकर झालेलंच आहे, त्यासोबत भाजी पण झाली. तुम्हाला भाजीचं फायनल लुक दाखवते की भाजी कशी दिसत आहे. एकदम बिना मसाल्याची आणि मस्त पटकन होणारी भाजी आहे ही. खूप छान वाटते. तुम्ही जर अशी मिक्स कधी ट्राय नसेल केली तर नक्की करा. वांग्यात हे मुंगण्याच्या शेंगा टाकून खूप छान वाटते. तर इथे आपली भाजी रेडी आहे. आता त्याचसोबत ना इकडे मी भाकरी पण करून घेते, कारण सगळं रेडी करून ठेवलं ना मग यांची वाट बघायला बरं पडते. कारण हे स्वयंपाकाचं किचनचं एकदा निपटलं की तिकडे मग रुजूसोबत थोडंसं टाईम स्पेंड करायला मिळते. आणि हे जर आले तोपर्यंत तर मग यांच्यासोबतही थोडा वेळ बसून बोलायला मिळते. त्याच्यामुळे आपलं किचनचं आधी आवरून घेतलेलं बरं आहे. तर इथे आता भाकरी करून घेते म्हटलं, यांनी तर नाहीच म्हटलं होतं खायला, तर मी आपल्यासाठीच करून घेते. आणि माझं असं काय नाही, मला गरमच भाकरी पाहिजे की थंडीच पाहिजे. मी तर बनवून ठेवली तरी मी नंतरही खाऊन घेते, त्याचं काय माझा प्रश्न नाही आहे. पण गरम खाल्ली तर आणखी छान छान वाटते, कारण ती थंडी जरा थोडीशी कडक झाल्यासारखी होते त्याच्यामुळे. पण असो, आता जसं वेळ आहे तसं तर हे <laughs> करावं लागते. तर इथे बघू शकता थोडं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून टाकून त्याचा एक असा गोळा बनवून घेते आता. आणि ह्या पिठाला थोडंसं छान असं चुरून घेतलं ना, त्याला चिक्की पण छान येते आणि भाकर पण छान होते. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून टाकून याला छान असं सॉफ्ट असं याचा एक डो बनवून घेतला आणि एका भाकरी एवढंच पीठ घेतलं होतं मी, तुम्ही बघू शकता. तर याला आता छान झालं आहे हे पीठ भिजवून. तर याचा आता एक असा गोळा करून घेते आणि मग थोडंसं पीठ टाकून याला मस्तपैकी थापून घेते. तर कशी कधी भाकर फुगते, कधी भाकर फुगत नाही. ते काय होते ना, भाकर नेहमीच फुगते, पण ते कधी कधी काय होते, एखाद्या साईडने जर थोडीशी त्याला हे पडली, म्हणजे काही असं गड्डा वगैरे पडला ना, तर तिथून वाफ निघून जाते, तर ती काय मग फुगतच नाही. तर इथे बघू शकता, भाकर मस्त अशी थापून झालेली आहे. तर आता ही भाकर ताव्यावर टाकून देते. आणि पीठ जर नवीन असलं ना, तर इतकी छान भाकर बनते, पण तोच पीठ जर थोडा जुना झाला की त्याची चिक्की कमी होते, तर मग भाकर बनवायला थोडा त्रास होते. नाहीतर थंड पाण्याने पीठ भिजवलं की पटकन भाकर रेडी होते. बघू शकता, मी इथे काय गरम पाण्याचा वगैरे यूज नाही केला आहे, पण पीठ थोडं जुनं झालं की मग थोडं हलका तरी कोमट पाणी घ्यावं लागते, तेव्हाच ती भाकर बरी बनते. आणि आता तर मला भाकर खायचा छंद लागल्यासारखं झालं आहे, मला भाकरच खायची इच्छा होता. तर इथे बघू शकता, मस्त आता असं ना एका साईडनी पलटवल्यानंतर भाकरीला मस्त असं सराट्याने दाबून दाबून बढिया मस्त असं शेकून घेतलं आहे मी छान असं एका साईडने. आणि मग आता हिला पलटवून आपल्याला दुसऱ्या साईडने शेकून घ्यायचं आहे. तर बघू शकता, इथे ही भाकर ना फुगायला म्हणजे बघत होती, एका साईडने फुगत होती, पण एका साईडने काय झालं ना, सराटा लागला माझ्याच हाताने, तर तिथून वाफ निघत होती, तर ती एका साईडने काही फुगलीच नाही. तर इथे आपलं आता ऑलमोस्ट सगळं किचनचं काम झालेलंच आहे, जेवण रेडी आहे. आणि हे ऑफिसवरून यायचेच आहे अजूनपर्यंत, तर यांची वाट बघते, येतीलच एवढ्यामध्ये. आणि तिकडे रुजूल आता खेळत होता, तर आता त्याच्यासोबत मी पण थोडं टाईम स्पेंड करते. त्याच्या आधी म्हटलं हे पीठ वगैरे जे काय पडलं होतं <laughs> हे बघा, इथे ब्लँकेट आणखी घेऊन आला, तर मी त्याला रागवलं आणि त्याला तिकडे नेऊन बसवलं. मग इथे कामं करता करता कितीतरी वेळा मला असं दिवसभरात हे करावं लागते, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. मी जवळजवळ ना दिवसभरात घरातल्या घरातच असं वाटतं 2-3 किलोमीटर चालते की काय. तर असो, तर इथे आता किचन पण क्लीन करून घेतलं. आणि असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि आजचा व्लॉग छानपैकी मोठाच झालेला आहे. तर चला भेटू अशाच एका उद्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.